म्हणजे कोणत्या कोणत्या फळांचे, भाज्यांचे वगैरे काय आतापर्यंत प्रयोग केले?
आम्ही आता तर रेझिन्स म्हणजे मनुके घेतलेले, कारण की आपल्या भागात मनुके जास्त आहे ना, द्राक्ष बाग असल्यामुळे मनुके घेतलेले.
हो. हां. हो.
तर मनुके आपण टमाटे घेऊ शकतो, परत आलं आणि मिरच्या वगैरे करू शकतो आपण इथं.
हां. हां. आणि स्ट्रॉबेरी किंवा भाजीपाला वगैरे तो पण वाळू शकतो आपण.
स्ट्रॉबेरी, हो, स्ट्रॉबेरी पण ट्राय करू. कारण काय होतं, ड्राय प्रोडक्ट जर केले ना त्याची शेल्फ लाईफ वाढती आणि त्याचं म्हणजे शेल्फ लाईफ वाढल्यामुळे ना ते चांगलं व्हॅल्यू पण असते त्याला.
हो. हं, हं.
हे सोलर ड्रायर आहे तिन्ही आणि हे ना एक कूलिंग चेंबर किंवा ड्राईंग रूम आहे.
आणि हां. हं.
याच्यामध्ये ना मोठे ना इंडस्ट्रियल फॅन्स असतात, ते जे आपण धुवून आणले जातो वॉशिंग एरियामधून, ते इथं आणतो, मग ते वाळवतो ते त्याच्यावर ठेवून.
तर इथं एक आपला वॉशिंग एरिया आहे पूर्ण.
ते वाळवल्यानंतर ना मग ते आपण इथे शिफ्ट करतो. मग इथे ना ते सोलर ड्रायर होतं. मग याचा फायदा काय आहे, जी हीट आपल्याला बाहेर आता हीट काही वाटत नाही ना, याच्यामध्ये जी हीट ॲब्झॉर्ब होती ना ती बाहेरपेक्षा ना म्हणजे 10 टाइम्स किंवा 5 टाइम्स ना जास्त हीट ॲब्झॉर्ब होती.
हं, हं. ते ते इथं आपण
मग आहे ना ते प्रिसाइजली ना ड्राय होतं मग, आणि टाइम पण कमी लागतो. हा जो पॉलिथिलीन जो काय पेपर आहे ना तो आहे ना इफेक्टिव्हली ना हीट ॲब्झॉर्ब करतो आणि मग त्याच्यामुळे ना एक एकदम वेगळं रूम तयार होतं, टेम्परेचर रूम असं.
दिलं
मग याच्यावर आपण इथं मनुके टाकतो आणि याच्या खाली पण टाकतो मनुके, मग ते इव्हनली वाळतं असं. आणि कलर पण एक छान येतो.
सर्व.
म्हणजे एका टनलमध्ये जवळजवळ आपण 3 क्विंटल किंवा 300 किलो पर्यंत आपण एक ड्राय करू शकतो इथे. असे 3 टनल आहे, इफेक्टिव्हली ड्राय होतो. जवळजवळ 15 ते 20 दिवसात आपले मनुके तयार होऊ शकतात. असं म्हणजे
हे आहे कूलिंग चेंबर. सध्या इथले फॅन वगैरे ड्राय.
इथं फॅन नाही, मग आपण ॲज अ सोलर ड्राय म्हणून त्याचा यूज करू राहिलो, कारण की जास्त हे असल्यामुळे ना आपल्याला आहे ना जास्त प्रोडक्शन घेता येतं ना ड्राय प्रोडक्टचं.
हं, हं. तर त्याच्या छोट्याच्या तुलनेत त्याच्यात टेम्परेचर थोडं कमी आहे, थोडं मोठं असल्यामुळे.
हो, कारण की थोडंसं ना शेड नीट आहे ना, मग एअरचा पॅसेज दिलेला आहे, व्हेंटिलेशन होतं इथं असं.
हां हां हां
इथे ना मोठे मोठे इंडस्ट्रियल टाईप फॅन येतात, जाळी राहते त्याच्यावर, त्याच्यावर आपण प्रोडक्ट धुतलेले प्रोडक्ट त्याच्यावर ठेवू शकतो आणि मग ते वाळतो.
हां हां.